सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कासाठी Jantecha pudhari News.
त्रिमली येथे विविध विकास कामांचं लोकार्पण व भूमिपूजन सोहळा संपन्न. युवा नेते अंकुशभाऊ गोरेंची प्रमुख उपस्थिती. मेळाव्यास पंचक्रोशीतील ग्रामस्थांचा मोठा प्रतिसाद. राज्याचे ग्रामविकास व पंचायत राज मंत्री नामदार जयकुमार गोरेभाऊ यांच्या स्थानिक फंडातून व युवा नेते अंकुश गोरेभाऊ यांच्या विशेष प्रयत्नातून त्रिमली तालुका खटाव येथे विविध विकास कामांचं लोकार्पण व भूमिपूजन सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी युवा नेते अंकुश गोरे, औंध जिल्हा परिषद गटाच्या भाजपाच्या संभाव्य उमेदवार भारतीताई गोरे, औंध पंचायत समिती गणाचे भाजपचे संभाव्य उमेदवार दादासाहेब इंगळे, शिक्षणाधिकारी सोनाली विभूते, विस्तार अधिकारी अरुण पाटील, मुख्याध्यापिका स्वाती सुपले आदींची प्रमुख उपस्थिती होती. नामदार जयकुमार गोरेंच्या माध्यमातून येथील मारुती मंदिर सुशोभीकरण करणे पंधरा लक्ष रुपये निधी, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा त्रिमली लोकार्पण पंधरा लक्ष रुपये निधी, तसेच श्री वाघजाई देवी मंदिराकडे जाणारा रस्ता करणे दहा लक्ष रुपये निधी अशा एकूण चाळीस लाख रुपये निधीच्या विकासाचं कामाचं लोकार्पण व भूमिपूजन करण्यात आलं. यावेळी शंकर येवले, संदीप शेठ, सोपान शेठ, जनार्दन पवार, अनिल सूर्यवंशी, विजय शेठ, अशोक सूर्यवंशी, दादा फडतरे, हनुमंत खंडागळे, हरिदास येवले, सरपंच हनुमंत सुतार, दादासाहेब सूर्यवंशी, श्रीकांत देवकर, मारुती यादव, भीमराव येवले, श्रीरंग येवले, अक्षय पवार, संतोष भोसले, विकास येवले, संतोष पाटील, औंध गटातील सर्व प्रमुख कार्यकर्ते आणि पदाधिकारी तसेच समस्त ग्रामस्थ त्रिमली, मुंबईकर कार्यकर्ते व भारतीय जनता पार्टी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
माझा मला सगळ्यात आनंद का वाटेल की माझी कामं ही गव्हर्नमेंट सेक्टरमध्ये सगळ्यांना माहिती आहे, मुंबईमध्ये चालू असतात. माझ्याकडं मंत्रालय, विधान भवन, शासकीय मोठ्या मोठ्या कोर्ट्स, हायकोर्ट अशा बऱ्याच विविध बिल्डिंगमध्ये मी कामं करतो. त्यामुळे मला सतत शासकीय अधिकाऱ्यांचा आणि मंत्रींचा, सगळ्या पी एनचा माझा नेहमी परिचय असतो. आणि त्यांच्या या इतक्या वर्षाचा जी माझी ओळख आहे, रिलेशन आहे, त्याचा उपयोग मला जर संधी मिळाली या भागातून काम करायला तर मी त्याचा उपयोग करून मी जास्तीत जास्त कामं मी मुंबईमध्ये, मंत्रालयामध्ये, अशा शासकीय कामामध्ये मी मदत करीन लोकांची आणि ती कामं लवकरात लवकर पूर्ण करण्याचा प्रयत्न करीन. आणि माझी इच्छा आहे की सगळ्यांनी मला संधी द्यावी येणाऱ्या काळामध्ये आणि भावना विनंती.
आणि लोकार्पण सोहळा या आपल्या व्यासपीठावर असलेले सर्व मान्यवर, आता सगळ्यांची नावं मी घेत नाही, तर सगळ्यांचे इथे मी स्वागत करते. तसेच त्रिमलीचे ग्रामस्थ आणि माझ्या सर्व त्रिमलीच्या बंधू भगिनी यांचेही मी इथे आभार मानते.
आपले महाराष्ट्राचे ग्रामविकास व पंचायत राज मंत्री नामदार जयकुमार भाऊ गोरे यांच्या माध्यमातून आजच्या विकास कामांचे भूमिपूजन जे झालेले आहे ते अंकुश भाऊ यांच्या प्रयत्नातून ते लवकरच पार पडेल आणि इथून पुढे येत्या पाच वर्षामध्ये मला जर संधी मिळाली तर अजूनही राहिलेली सर्व विकास कामे आपण लवकरात लवकर पूर्ण करण्याचा प्रयत्न सगळेजण करूया.
विकास कामांचं लोकार्पण आणि काही विकास कामांचं भूमिपूजन एक आठ दहा दिवसापूर्वी शंकरनं मला विचारलं, भाऊ आपल्या गावामध्ये एक दोन तीन कामांचं उद्घाटन करायचं आहे आणि शाळेच्या कामाचं लोकार्पण करायचं आहे, तर आम-, आम्ही एक कार्यक्रम घेऊ का? खरं तर विकास कामांचं उद्घाटन आपण गेले एक वर्ष झालं घेतोय. एक वर्षामध्ये विकास कामांची उद्घाटन करताना आपण त्या जवळच्या गावामधील दहावीस लोक, पाच पंचवीस पन्नास शंभर लोक मिळून आपण तो कार्यक्रम घेतो. पण त्रिमलीचे सुपुत्र दादासाहेब इंगळे यांच्या संकल्पनेतून आजचा हा फार मोठा कार्यक्रम खरं तर पुढच्या दोन अडीच वर्षामध्ये एकवीस गावामध्ये, पूर्ण एकवीस गावामध्ये पाणी येईल. मला खात्री आहे, जयाभाऊनी अडीच वर्ष सांगितलं तरी दोन वर्षातच पाणी येणार आहे.
संतोष भाऊ, आपल्याला जयाभाऊनी फार मोठी कामं केलीत, आपल्याला फार छोटी छोटी कामं करायची आहेत. गावागावामध्ये आपण आपल्याला छोटे छोटे तलाव आहेत, त्या तलावाचं खोलीकरण करायचं आहे. काही तलाव आहेत जे तल पाझर तलाव आहेत ते लिकेज आहेत, त्या तलावांचं आपल्याला दुरुस्ती करायचं आहे. आपण शासनाच्या माध्यमातून काही कामं करायची आहेत, काही आपण एन जी ओच्या माध्यमातून सी एस आर फंडमधून आपण काही कामं करायची आहेत. गावागावामधील छोटी मोठी कामं, शाळेची कामं असतील, मॅडमने आपल्याला सांगितलं. खरं तर त्रिमलीमध्ये मॅडम आपण बोललात, शाळा अतिशय सुंदर झाली आहे. एक शौचालय पाहिजे आपल्याला इथं शाळेमध्ये, एक कंपाऊंड पाहिजे. आपण पुढच्या सहा सात महिन्यामध्ये या शाळेला एक सुंदर कंपाऊंड, स्वच्छतागृह त्याची आपण व्यवस्था करू, ती आपली जबाबदारी आहे. खरं तर आपल्याकडं जयाभाऊंच्याकडं ग्रामविकास खातं आहे, आपण जयाभाऊंच्या मागं खंबीरतेने उभं राहायचं आहे आणि छोटी छोटी कामं आपण ताकदीनं करून घ्यायचे. संतोष भाऊंनी सांगितलं गावागावातली छोटी कामं ती कामं पण करायची. खरं तर ही जिल्हा परिषद झाल्यानंतर मी सर्वांना सांगतो की मी ठरवलंय औंधमध्ये आपण दोन दिवस थांबायचं, तीन दिवस वडूजमध्ये थांबायचं, एक दिवस तहसीलदार ऑफिसमध्ये थांबायचं, एक दिवस पंचायत समितीमध्ये थांबायचं आणि एक दिवस भूमी अभिलेख टी एल आरच्या ऑफिसमध्ये थांबायचंय. आपल्याला सामान्य माणसाची कामं करायची आहेत. खरं तर जयाभाऊंनी मोठी कामं केलीत, रस्त्याची विकासाची कामं जयाभाऊ करतील, त्यांना महाराष्ट्राचं ग्रामविकास मंत्रीपद मिळालेलं आहे.
आपण सर्वांनी, माझे सहकारी, गावागावातील कार्यकर्त्यांनी खरं तर सामान्य माणसासाठी आपण काम करायचं आहे.
सामाजिक, सांस्कृतिक, कृषी, शैक्षणिक क्षेत्राबरोबरच खास राजकीय क्षेत्रातील रोजच्या नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी Jantecha pudhari News like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.